होता है, जिससे ये थर्मोकोल मेल्ट होने लगता है, गायब होने लगता है और फिर होने लगता है। इसलिए हमें बहुत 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 स्मेली स्लाइम मिला। ये स्मेली है, राइट? इतने दूरी से भी स्मेल हो गया। Oh my God. Oh, बहुत स्मेली था।
दुबईवरून आलेल्या चिमुरड्यांनी घेतले आपल्या मूळ गावी विज्ञान प्रदर्शन. वडनेर खाकुर्डी. मालेगाव तालुक्यातील वडनेर खाकुर्डी येथील कांतीलाल जैन यांचे सुपुत्र श्री धीरज जैन यांच्या दोन्ही मुलांनी चक्क त्यांच्या जन्मभूमीतच दाखविले विज्ञान प्रदर्शन. सविस्तर वृत्तांत. श्री धीरज जैन काही वर्षापूर्वी दुबई येथे नोकरीच्या निमित्ताने वास्तव्यास होते, परंतु त्यांच्या मुलांच्या अलौकिक कार्यामुळे गावातून त्यांना त्यांच्या मुलांच्या वक्तृत्व व कर्तृत्वामुळे त्यांना जैन समाजात व परिसरात कौतुकाची व शाबासकीची थाप दिली जात आहे. खरं पाहता मालेगाव तालुक्यातील अगदी 10 ते 12 किलोमीटर अंतरावर वसलेल्या वडनेर खाकुर्डी या गावात धीरज जैन यांचा जन्म झाला. पुढे कामानिमित्त दुबई या देशात त्यांना काम करायला जावे लागले, परंतु मातृभूमीचे ऋण उपकार त्यांना कसे फेडावे हे कळत नव्हते. मातृभूमीविषयी त्यांना खूप आदर होता. चिरंजीव जैनम व मुलगी जैविका यांच्या या अनोख्या कार्यामुळे परिसरात त्यांची चांगलीच छाप पडली असून संपूर्ण देशभरातून जैनम व जैनिका यांच्या इव्हेंटची मागणी होत असल्याचे चित्र आपणास दिसून येत आहे. आज रोजी त्यांच्या मूळगावी जे जिथे शिकले त्याच शाळेत त्यांच्या मुलांनी इव्हेंट घेतले, ही सर्वात मोठी कौतुकाची बाब आहे. अशा प्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका, पालकवृंद प्रामुख्याने हजर होते. गावातील प्रतिष्ठित व्यक्ती म्हणजेच पवन ठाकरे यांनी या चिमुरड्यांचे कौतुक केले. S9 TVसाठी मुख्य संपादक कैलास शिंदे, मालेगाव.
अभी तक आवाज नहीं आई। Yes or no? जोर से बोलो, yes or no? थोड़ा सा और जोर से, yes or no? अब ये हुई ना बात। Jeevita, you ready for the first experiment?
तुमच्यापर्यंत इथपर्यंत त्या दुबईहून आले आहेत. आपल्यासारख्या ग्रामीण भागात त्यांना बोलवण्याचा माझा उद्देश हा होता की मान्य आहे, थोडं इंग्लिश आहे त्यांच्या बोलण्यामध्ये, त्यांच्या बोलण्यामध्ये थोडं हिंदी आहे. तुम्ही सर्व मराठी मीडियमचे मुलं आहात, पण याच्यातूनही तुम्हाला जग कुठे चाललं हे तुम्ही समजलं पाहिजे. जगातले मुलं कोणत्या प्रकारचा विचार करत आहे हे तुम्हाला अवगत झालं पाहिजे. तुम्ही आजपासून ठरवलं पाहिजे की आपण जे वागतो आहे त्याच्यात बदल झाला पाहिजे. सकाळी 7 वाजता जेव्हा तुम्ही उठतात तेव्हा तुम्ही सकाळचं शेड्यूल तयार केलं पाहिजे. सकाळी उठल्याबरोबर मी आंघोळीला किती वेळ द्यायचा, व्यायामाला किती वेळ द्यायचा, तिथून उठल्यावर मी शाळेला किती वेळ द्यायचा, होमवर्कला किती वेळ द्यायचा, हे केल्यानंतर माझ्या फॅमिलीसाठी किती वेळ द्यायचा, फॅमिलीसाठी दिल्यानंतर माझी जी हॉबीज आहे त्या हॉबीजवर मी किती वेळ द्यायचा आणि माझ्या जीवनात मला काय व्हायचं आहे याच्यासाठी किती वेळ द्यायचा. हे 24 तासाचं शेड्यूल वेळापत्रक तुम्ही जर प्रत्येकाने आखलं आणि त्या पद्धतीने तुम्ही काम करायला सुरुवात केली तर या कार्यक्रमाचं सार्थक झाल्याचं समाधान आम्हाला लागेल. तर तुमच्यापैकी दोन लोकही जैवक आणि जेनेवा सारखे झाले तर तुम्ही या कार्यक्रमा यशस्वी झाला असं आम्ही समजू निश्चितच.
ही जी लोक आलेली आहेत, ही जी मंडळी आलेली आहेत, पूर्ण टीम आलेली आहे, याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
सर्वात महत्वाचं म्हणजे त्यांनी या शाळेत शिक्षण घेऊन या गावाचे जे त्यांनी ऋण फेडले, या गावाला त्यांनी जी दिशा दिली त्याबद्दल त्यांचा मी आधी त्यांचे आभार मानतो आणि हे कार्यक्रम त्यांनी प्रत्येक ग्रामीण भागात करावं असं मी त्यांना सूचित करतो.
नमस्कार मित्र, आता बघू शकतात की ही जी चिमुरडी मुलं आहेत, ही चिमुरडी मुलांना आज काहीतरी नवीन देण्यासाठी एक दुबईवरनं एक लोक आलेले आहेत आणि अजून काही शिकवृंद किंवा काही लोक आहेत, त्यांची पण आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. सर नमस्कार. सर्वात प्रथम सर तुमचं नाव सांगा.
जितेंद्र ठाकूर, वडनेर.
सर काय वाटतं तुम्हाला या मुलाबद्दल, काय वाटतं?
प्रथमतः त्यांचा आपण त्यांच्या वयाच्या मानाने दुबईहून येऊन एवढं मोठी डेअरिंग करणे, एवढा लोकांमध्ये त्यांना समजणे की आपल्या जिंदगीचं ध्येय काय आहे, आपण जीवनामध्ये कसं करायचंय, शिक्षण कसं करायचंय, हे जे शिकवत आहे. आज जे धीरज जैन आहे ते आमच्या वडनेर येथील रहिवासी आहेत, दुबई इथं नोकरीसाठी गेले आणि खास त्यांनी मुलांना या वयामध्ये एवढा व्यवसाय कसा करायचा, शिक्षण कसं करायचं, आपल्या जीवनामध्ये ध्येय कसं करायचं, तर ते आज शिकवण आमच्या वडनेर ठाकूरला देण्यासाठी आले. प्रथमतः मी त्यांच्या पूर्ण कुटुंबाचा आभार मानतो की यांनी असाच त्यांना सहयोग द्यावा आणि आमच्या ग्रामीण भागाला त्याचा फायदा व्हावा एवढी विनंती करतो.
नक्कीच एक आदर्श व्यक्ती म्हणून सुद्धा यांना आपण प्रबोधित करूया.
प्रबोधित
धन्यवाद.
आपल्या विद्यालयामध्ये जीविका आणि जैनम या विद्यार्थ्यांनी मॅजिकल सायन्स इव्हेंट याबद्दल जो कार्यक्रम आयोजित केला आणि त्यात प्रामुख्याने आपल्याला कमी वयामध्ये आपण स्वतःच्या पायावर कसे उभे राहू शकतो या संदर्भात त्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं. आणि खरंच कौतुकास्पद बाब आहे की जीविका 9 वर्षांची मुलगी आहे आणि जैनम हा 12 वर्षांचा आहे आणि इतक्या कमी वयामध्ये ते सक्सेसफुल आहेत. त्यांनी यूट्यूबच्या माध्यमातून आपली एक कंपनी उभारलेली आहे आणि त्या कंपनीच्या माध्यमातून बरीचशी कामं आणि ऑनलाईन संदर्भातली जी कामकाजं असतात त्यात ते जागतिक स्तरावर प्रेरणा देण्याचं पण काम करतायत आणि ज्यांना आवश्यकता आहे त्यांना सहकार्य सुद्धा करतायत.
म्हणजे एवढ्या कमी वयामध्ये एक काहीतरी आदर्श घेण्यासारखं व्यक्तिमत्व आहे आणि प्रेरणा घेण्यासारखं मुलांना काहीतरी आहे.
हो, निश्चित निश्चित.
सर काय वाटतं तुम्हाला?
अतिशय सुंदर. थोडक्यात जर सांगायचं झालं तर त्यांचा छंद छंद जोपासत त्यांनी व्यवसायाकडे वाटचाल केली. आपल्या छंदाचं नियोजन त्यांनी व्यवसायात टाकलं आणि तिथून कमी वयात कसा पैसा मिळवायचा.
सर, बघा ना, 2 तास ही मुलं स्टेजवर होती. स्टेजवर असताना आपल्यासारखं तर कुठेतरी थरकं होतं. ही मुलं स्टेजवर येतो स्टँड होती.
हो, अगदी कमी वयात त्यांना हे सगळं नॉलेज आणि त्यांनी त्यांच्या नॉलेजचा उपयोग आमच्यासारख्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना करून दिला आणि त्यांना काही मोटिवेशन मिळेल. मोबाईलचा वापर नुसताच खेळासाठी किंवा निरुपयोगी गोष्टींसाठी न करता काही चांगल्या गोष्टींसाठी करता येईल आणि आपल्याला त्याच्यातून काहीतरी मिळकत मिळवता येईल, या उद्देशाने त्यांनी सगळं मार्गदर्शन केलं आणि अतिशय कौतुकास्पद.
मला असं वाटतं सर, या मुलांच्या एकंदरीत सक्सेसमधून असं जाणवतं की आपल्यामध्ये जर जिद्द, चिकाटी आणि सातत्य असेल, जे या दोघं मुलांमध्ये आहे, तर जिद्द, चिकाटी आणि सातत्याच्या बळावर त्यांनी यश प्राप्त केलेलं आहे आणि त्यांच्याकडून निश्चितच प्रेरणा घेऊन आपण सुद्धा यशस्वी होऊ शकतो.
नक्कीच वडनेर खाकुर्डीतील सर्व विद्यार्थी या चिमुरड्यांची एक आदर्श आणि या सगळ्या गोष्टीची प्रेरणा घेईल असं वाटतं. धन्यवाद.